नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आता बीड जिल्ह्यामध्ये जे प्रामुख्याने राजकारणातले घराणे आहेत त्याच्यामध्ये क्षीरसागर, पंडित, सोळंके, मुंडे आणि <clears throat> म्हणजे हे घराणे प्रमुख समजले जातात. आता ह्या घराण्यांचं राजकारण जर पाहिलं आपण सुरुवातीपासून तर आज प्रामुख्याने आपण क्षीरसागर घराण्याकडे जर पाहिलं, त्याच्यावर बोलायचं कारण असं की जयदत्त क्षीरसागर या व्यक्तीची महाराष्ट्राच्या राजकारणात काय ओळख होती, त्यांची आज काय परिस्थिती आहे आणि परिस्थिती का निर्माण झाली किंवा त्यांचा पूर्व इतिहास काय. आता केसर काकूचा जर विचार केला तर बीड राजकारणातले त्यांना इंदिरा गांधी अशी त्यांची ओळख होती. तर बीडच्या राजकारणातल्या इंदिरा गांधीमध्ये त्यांचे प्रतिनिधित्व किंवा त्यांचं वागणं किंवा त्यांचं एक व्यक्ती म्हणून काय होतं ते आपल्या लक्षात येईल. इंदिरा गांधीचं जर त्यांच्याशी तुलना केली जात असेल तर 1962ला त्यांनी नवघन राजुरी म्हणून बीडच्या जवळ गाव आहे तिथनं ग्रामपंचायतपासून सुरुवात केली, सरपंच झाल्या. 1962ला सुरुवात करणाऱ्या 72ला त्या पंचायत समितीच्या सभापती झाल्या. त्या 72ला पुन्हा <clears throat> आमदार झाल्या काँग्रेसकडनं. पुढच्या काळात सार्वत्रिक निवडणुका ज्यावेळेस 80ला झाल्या त्यावेळेस 80च्या काळात त्या खासदार झाल्या. हा सगळ्यात राजकारणातला मोठा धक्का होता. मातब्बर त्यांना बीडच्या राजकारणातले जे काही मातब्बर समजले जातात त्यांना सगळ्याला मागं टाकून केसर काकू नावाचं एक नवीन वादळ राजकारणाच्या रिंगणात आलं होतं. तिथून त्यांचा कालावधी सुरू झाला. 80ला, पुढच्या 84ला, 90ला त्या खासदार झाल्या. त्यांनी लोकप्रतिनिधित्व ह्या बीड जिल्ह्याचं केलं. तर केसर काकूंच्या काळात अशा अनेक कथा आहेत ज्याला काही पुरावा नाही. त्यांच्याकडं कुठं पैशांची मशीन होती, त्यांनी बऱ्याच पोलिसांना कुठंतरी एखाद्या विहिरीत टाकून दिलं, त्याला कुठला पुरावा नाही, पण हे कथा रंगवल्या जायच्या. पुढच्या काळात 2006ला त्यांचं आजाराने निधन झालं मुंबईत 2006मध्ये. आणि जयदत्त क्षीरसागर हा त्यांचा एक मुलगा, त्यांना 4 मुलं आणि 4 मुली होत्या. ते म्हणायचे मी अष्टपुत्र सौभाग्यवती आहे असं त्या 8 मुलांवर म्हणायचे स्वतः. त्यांची जी ओळख सांगितली जाते किंवा त्यांच्याबद्दल जे बोललं जातं. पुढं जयदत्त क्षीरसागर राजकारणात आले, ते आमदार झाले. 90पासून ते राजकारणात आहेत. 95, 2000, 2004, 2000 आणि ते काही काळ कॅबिनेट मंत्री होते. दुसरी गोष्ट, त्यांचे सख्खे बंधू भारतभूषण क्षीरसागर हे नगराध्यक्ष होते. तर क्षीरसागर कुटुंबाचा बीडच्या राजकारणामध्ये मोठा प्रभाव होता, तो आजही आहे. परंतु पुढच्या काळात बीडच्या राजकारणाला लागलेलं वळण म्हणजे चुलता पुतण्यांचा संघर्ष जो आहे याच्यामध्ये मोठी फूट पडली. गोपीनाथ मुंडे यांच्या कुटुंबातही काय परिस्थिती आहे आपण पाहतोय. त्यांच्या कुटुंबात फूट पडली होती. ते कधी एकत्र येतात, कधी विरोधात असतात. आणि पूर्वीच्या काळी ज्यांच्यासोबत संदीप क्षीरसागर होते, ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळले असतील ते चुलते म्हणून, पुढच्या काळात त्यांच्या दोघांच्यामध्ये संघर्ष झाला. 2019ला संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीकडनं जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला. ही परिस्थिती आजच्या बीडच्या राजकारणात आहे. आणि याच्यामध्ये आत्ता जे काय नुकतीच निवडणूक पार पडली 2024ला, याच्यामध्ये संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकाच पक्षाचे दोन शकलं झाली आणि त्या दोन पक्षांमधले एका कुटुंबाची जशी दोन शकलं जातात होतात तशी एका पक्षाची झालीत. आणि मग सख्खे चुलत बंधू भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव हे योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाकडनं होते आणि शरदचंद्र पवार गटाकडनं संदीप क्षीरसागर होते. चुलता या दोघांच्यामध्ये, दोन पुतण्यांच्यामध्ये एक चेंबला गेला, दाबला गेला किंवा अक्षरशः नविलाज झाला अशी परिस्थिती असताना एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात सिनियर मोस्ट सिनियर माणूस ओळखला जाणारा, बीडच्या राजकारणात गेली 25-30 वर्षे 40 वर्षापासून दबदबा असणाऱ्या घरातला माणूस आत्ता ह्या निवडणुकीमध्ये हतबल दिसला, हतबल झालेल्या अवस्थेत दिसला. त्या माणसाला दोन पुतण्यांच्यामध्ये कुठलाही पर्याय सापडला नाही. अपक्ष म्हणून फॉर्म भरला, परंतु पुढचे गणित काय होऊ शकतात काही त्यांना कल्पना आली असताना आणि नवीला जास्त त्यांनी हतबलतेने अक्षरशः राजकीय गणित नाही जुळून आल्यामुळे त्यांनी माघार घेतली आणि चुलता पुतण्या अशी लढत न होता पुतण्या पुतण्यांची लढत झाली. त्याच्यामध्ये अगदी काठावर संदीप क्षीरसागर यांना पुन्हा आमदार होण्यामध्ये यश आलं. योगेश क्षीरसागर यांचा पराभव झाला आणि योगेश क्षीरसागर यांचा पराभव झाला आहे, भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव आहेत, त्यांची बाजू अपक्ष फॉर्म काढून घेतले जयदत्त क्षीरसागरांनी घेतली, परंतु योगेश क्षीरसागराला यश आलं नाही. परंतु राजकारणातला संघर्ष चुलता पुतण्यापर्यंत गेला, चुलत्या पुतण्या संघर्ष हा दोन्ही पुतण्यांमध्ये सख्या चुलत भावावरती गेला आणि हा बीडच्या राजकारणाचा आत्ता जर इतिहास पाहिला तर हा जातीजातीतला संघर्ष आहे, चुलता पुतण्यातला संघर्ष आहे, कुटुंबातला संघर्ष आहे आणि राजकारणातला संघर्ष आहे. परंतु तुमचा दबदबा असताना, मोठं काम तुम्ही केलेलं असताना, एका घराण्याची ओळख असताना शेवटच्या टप्प्यात उतरत्या काळात तुमची काय अवस्था होऊ शकते की तुम्हाला इतके हातबलत होते की तुम्हाला अक्षरशः दोन पुतण्यांच्या पुढे लोटांगण घालण्याची वेळ येते, कुठलंही अस्तित्व सापडत नाही. हे हातबलतं एक राजकारण तुमच्यासमोर आणतं. त्याचं कारण महत्त्वाकांक्षा आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाकांक्षेपोटी झालेला संघर्ष. त्यामुळे राजकारणात जर थांबायचं ठरलं किंवा थांबायचं वाटलं तर योग्य ठिकाणी योग्य वेळी थांबणं गरजेचं आहे, अन्यथा अशा गोष्टी समोर येतात. ठीक आहे, आपण अशा ग्राउंड लेवलच्या न्यूजवर बोलत राहू, पण जयदत्त क्षीरसागर यांची जी अवस्था आहे ती न पाहण्याची राजकीय अवस्था, मी काय तो शारीरिक बोलत नाही, पण राजकीय अवस्था न पाहण्यासारखी आणि न ऐकण्यासारखी इतकी गंभीर परिस्थिती त्यांच्या राजकारणात झाली आणि कुणी इतरांनी नाही तर कुटुंबातलीच केली. ती राजकारण कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. तुर्तास आपण थांबू, पण GBP न्यूजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचा. मी अशाच ग्राउंडच्या गोष्टी बोलत राहीन, त्यातल्या त्यात प्रामुख्याने बीडच्या तर जास्त बोलत राहू. तुर्तास थांबूयात.